नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी आनंदाची बातमी आली आहे. महिलांनो, तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म मराठी भाषेत भरला असेल आणि तुम्हाला काळजी वाटत असेल की 31 ऑगस्टपर्यंत आपला फॉर्म मंजूर झाला नाही तर मला जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये मिळणार का, तसेच मराठी भाषेमध्ये भरलेले फॉर्म मंजूर होणार का, असं जर तुम्हाला वाटत असेल तर या सर्व महिलांसाठी मोठी खुशखबर आली आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आत्ताच व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलेचे मराठी भाषेमध्ये केलेले अर्ज ग्राह्य धरले जातील आणि मराठी भाषेमधील अर्ज हे नामंजूर होणार नाहीत. कृपया कोणीही याबाबत गैरसमज करून घेऊ नये. तसेच या महत्त्वाकांक्षी योजनेला महाराष्ट्रातील माता भगिनींचा प्रचंड प्रतिसाद लाभत असून आतापर्यंत 1,41,98,898 महिलांनी या योजनेसाठी नाव नोंदणी केली आहे आणि प्राप्त झालेल्या अर्जांची छाननी सुरू आहे. आतापर्यंत 1,30,29,980 अर्ज पात्र झाले आहेत. तसेच या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची छाननी शेवटच्या टप्प्यात असून 16 व 17 ऑगस्ट रोजी माता भगिनींच्या बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरित केला जाणार आहे. तर अशा प्रकारे महिलांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.